नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललोय जॉबला आणि जो माझ्याबरोबर जो मित्र येतो जॉबसाठी, आम्ही दोघे एकत्र जातो, पण तो काय अजून आलेला नाहीये. तर मी विचार केला, मला एक भगवद्गीतेमधला श्लोक सुचला, त्याच्या रिलेटेड मी एक व्हिडिओ बनवायचा म्हटलं. तर आता मी तुम्हाला सांगतो म्हणजे मला काय टॉपिक सुचला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला भगवद्गीतेमधील एक श्लोक तर माहिती असेल, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूर् माते कर्म स्वकर्मणी. तर ह्या श्लोकामार्फत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की तू तुझं कर्म कर, फळाची अपेक्षा करू नकोस. तर त्याप्रमाणे आपणही आपल्या लाईफमध्ये कर्म करत राहिलं पाहिजे, फळाची अपेक्षा नाही केली पाहिजे, बरोबर. पण तुम्ही तर बोलाल की अरे आपण मी जर कर्म करत असेल तर मला फळ का नाही मिळावं, मी फळाची अपेक्षा का नाही करावी. तर त्यासाठी भगवान श्रीकृष्ण असे सांगतात की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे कसं आहे की तुम्ही जर कर्मावर लक्ष ठेवलात, 100% तुमचं फोकस जर कर्मावर केलात तर तुमचं जे काम आहे ते 100% चांगल्या प्रकारे होणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही कुठेही भरकटणार नाही. म्हणजे आताच्या लाईफमध्ये आपण काय करतो, कर्म करायच्या पहिलं आपण फळाची अपेक्षा ठेवतो, त्यामुळे आपलं 100% फोकस हे फळावर जात असतं. म्हणजे त्याच्यातून मला काय मिळेल, किती पैसे मिळतील, किती प्रसिद्धी मिळेल, या गोष्टीकडे जात असतं. त्यामुळे आपले जे काम करायचं असतं ते राहून जातं कुठेतरी. आपण 100% फोकस त्या कामाला नाही होत. आणि इनफॅक्ट आपल्याला जर कामातून त्या काही मिळालं नाही, म्हणजे समजा की पैसे नाही मिळाले जास्त किंवा काही प्रसिद्धी नाही मिळाली किंवा काही काही मिळालं नाही, तर आपण निराश होतो आणि ते काम अर्धवट सोडून देतो. का का सोडून देतो? तर आपलं लक्ष कुठे झालेलं असतं, फळावर लागलेलं असतं, बरोबर. तर फळावर जर लक्ष असेल तुमचं तर कर्म तुमच्याकडून 100% होणारच नाही. तर म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणूनच बोलतात की कर्माची अपेक्षा ठेवू नकोस. कारण कसं आहे, जर तुम्ही चांगलं कर्म असेल, जर तुमचं कर्म चांगलं असेल तर फळ तर तुम्हाला चांगलंच मिळणार आहे मित्रांनो, कारण तुमचं ते काम 100% झालेलं असेल. तर लाईफमध्ये जगताना आपण प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकत असतो, पॉझिटिव्ह शिकत असतो, निगेटिव्ह शिकत असतो. तर पॉझिटिव्ह लोक पण आपल्याला भेटत असतात. तर पॉझिटिव्ह लोकांकडून काय घ्यायचं असतं, त्यांचे पॉझिटिव्ह विचार घ्यायचे असतात आणि निगेटिव्ह लोकांकडून <laughs> निगेटिव्ह विचार घ्यायचे नसतात. तर असं लाईफमध्ये आपण वागलं नाही पाहिजे किंवा असं कोणाबरोबरही वागलं नाही पाहिजे. आपण कसं वागलं पाहिजे हे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह लोकांकडून आपल्याला शिकता येतं. तर आता अशा प्रकारे मी माझ्या तऱ्हेने मला जेवढं कळलं, मला जेवढं समजलं त्याप्रमाणे मी तुम्हाला या श्लोकाचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा टॉपिक कसा वाटला आणि अशा प्रकारे तुम्हाला अशा प्रकारचे तुम्हाला जर व्हिडिओ माझ्याकडून पाहिजे असतील, म्हणजे माहिती पाहिजे असेल तर माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि बोला की आम्हाला ह्या ह्या श्लोकाबद्दल माहिती पाहिजे किंवा ह्या ह्या टॉपिकवर माहिती पाहिजे, तर मी त्या टॉपिकवर माहिती सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन. तर मित्रांनो, जास्त काही बोलत नाही आहे, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि तोपर्यंत तुम्ही हसत राहा आणि हसवत राहा. चला, एवढा टाइम लागला. तर मित्रांनो, मी सकाळी भगवद्गीतेतील श्लोकाबद्दल तुम्हाला माहिती सांगत होतो आणि सडनली एक माणूस म्हणजे एक दादा मला आला भेटायला आणि मला त्याने विचारलं की तुझे किती सबस्क्रायबर आहेत. तर मी त्याला सांगितलं की माझे 400 आहेत सध्या तरी, आणि तो म्हणाले की माझे 600 आहेत. पण मला ते बोलत होते की असेच आपण व्हिडिओ बनवत राहिलं पाहिजे, कंटाळा नाही केला पाहिजे. व्हिडिओ जो बनवत असेल तर तुला तुझे सबस्क्रायबर कधीही वाढू शकतात. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. युनिव्हर्स आपल्याला प्रत्येक गोष्टीतून संकेत देत असतं की आपण आपलं काम व्यवस्थित केलं पाहिजे. आणि मी माझं काम व्यवस्थितरित्या करतोय आणि कामामध्ये प्रयत्न करतोय. तर तुम्हीही असेच तुमच्या कामामध्ये फोकस राहा आणि भगवद्गीतेतील हा श्लोक तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर चला, फायनली मी हा ब्लॉग संपवतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, tata.